राज्य राखीव पोलीस बल जालना भरती परीक्षा दोन हजार अठरा पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
एका संख्येचा अडीच टक्के आठ असेल तर ती संख्या कोणती? एक संख्या आपल्याला माहीत आहे का? नाही. एक संख्या आपण काय करू, एक्स मानू. त्या ह्या त्या संख्येचा अडीच टक्के म्हणजे एक्सचा दोन पॉईंट पाच अडीच टक्के बरोबर किती येतो? आठ. म्हणून एक्स गुणुले दोन दशांश पाच छेदस्थानी शंभर बरोबर किती? आठ. मग पहा आपण कसं सोडवतोय. म्हणून एक्स बरोबर आठ गुणुले दोन दशांश पाच छेदस्थानी सॉरी आठ गुणुले शंभर छेदस्थानी दोन दशांश पाच. मग पहा एक्स बरोबर आठ गुणुले एक हजार छेदस्थानी पंचवीस, कारण का हे दशांश चिन्ह काढलं आणि एक शून्य तडवलं. पाच एक पंच पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर. म्हणून पहा एक्स बरोबर आठ गुणुले चाळीस, आठ चौक बत्तीस आणि हा शून्य किती येतं? तीनशे वीस. ती संख्या किती आहे? तीनशे वीस. म्हणून पर्याय क्रमांक एक. चला म्हणून मुलांनो पुढं एक गणित दिलेलं आहे ते पहा की काय, तीन संख्यांचा गुणाकार किती आहे? साडेसातशे आणि त्यांचं गुणोत्तर आहे एकास दोनास तीन आहे, तर त्यांची बेरीज किती? त्या तीन संख्यांची बेरीज किती? मग पहा त्या तीन संख्या आहेत आणि ह्या तीन संख्यांचं गुणोत्तर दिलेलं आहे. बघा तीन संख्यांचं गुणोत्तर किती आहे? एकास दोनास तीन, म्हणजे त्या संख्या असतील एक्स, दोन एक्स आणि तीन एक्स. या तीन संख्यांचा गुणाकार म्हणजे एक्स गुणुले दोन एक्स गुणुले तीन एक्स किती आहे? साडेसातशे. मग पहा यांचा गुणाकार करा, एक्स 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 घन तीन दोन्ही सहा म्हणून साडेसातशे. म्हणून एक्स घन बरोबर साडेसातशे भागिले सहा किती येतं? सहा एक सहा, सहा दोन्ही बारा आणि सहा पंचे तीस म्हणजे किती आलं? एकशे पंचवीस. म्हणून एक्स घन बरोबर एकशे पंचवीस, म्हणून एक्स बरोबर वर्गमुळामध्ये एकशे पंचवीस, म्हणून एक्स बरोबर किती उत्तर आलं याचं, सॉरी याचं घनमूळ किती आलं? पाच. किती आलं? पाच. मग त्या संख्या कोणत्या आहेत? ज्या तीन संख्या आहेत मग त्या संख्या कोणत्या असतील?
त्या संख्या बरोबर एक्सची किंमत किती आहे? पाच. दोन एक्स म्हणजे किती? दहा. तीन एक्स म्हणजे किती? पंधरा. ह्या त्या तीन संख्या आहेत आणि यांची बेरीज विचारली, पंधरा आणि दहा पंचवीस आणि पाच तीस, म्हणून उत्तर किती येतं? तीस. पर्याय क्रमांक दोन. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहू. एका कामासाठी आठ मजुरांना सातशे साठ रुपये द्यावे लागतात, तर वीस मजुरांना तेच काम करण्यासाठी किती रुपये द्यावे लागतील? पहा गणित, आठ मजुरांना किती रुपये द्यावे लागतात? सतराशे साठ. तर वीस मजुरांना किती रुपये द्यावे लागतील? एक्स. याचे त्रैराशिक मांडल्यानंतर असं होतं, एक्स बरोबर सतराशे साठ गुणुले वीस छेदस्थानी किती? आठ. आठ एक आठ, आठ एक आठ, दोन्ही सोळा, एक उरलं, आठ दोन्ही सोळा आणि शून्य, बरोबर काय येतं? दोनशे वीस गुणुले वीस, हे दोन शून्य, बावीस दोन्ही चव्वेचाळीस. म्हणजेच काय, वीस मजुरांना ते काम करण्यासाठी किती रुपये द्यावे लागतील? चार हजार चारशे रुपये. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? एक. त्यानंतर एक पुढं गणित दिलेलं आहे पहा मुलांनो, की काय दोनशे रुपये दोनशे रुपये चार मीटर कापड येते. माझ्याजवळ किती रुपये आहेत? तीनशे बहात्तर रुपये आहेत. त्यापैकी मी बावीस रुपये खर्च केले तर राहिलेल्या रुपयात किती कापड येईल? दोनशे रुपयात किती कापड येतं? चार मीटर. मग चार मीटर येतं, म्हणून एक मीटर कापडासाठी किती पैसे लागतील? दोनशे भागिले चार बरोबर पन्नास रुपयात एक मीटर कापड येतं. हे समजलं? माझ्याजवळ किती रुपये होते? माझ्याजवळ होते किती? माझ्याजवळ रुपये होते तीनशे बहात्तर. त्यापैकी मी किती रुपये खर्च केला? बावीस रुपये काय केले हे खर्च केले. यांची वजाबाकी केल्यानंतर किती राहतात माझ्याजवळ रुपये शिल्लक? साडेतीनशे रुपये. म्हणजे माझ्याजवळ आता साडेतीनशे रुपये शिल्लक राहिले. मग साडेतीनशे रुपयामध्ये येणारं कापड म्हणजे साडेतीनशे भागिले एका मीटरला किती रुपये लागतात? पन्नास. हा शून्य गेला, हा शून्य गेला, पाचा सत्त पस्तीस. म्हणजेच काय, एका एका मीटर म पाचा सत्त पस्तीस म्हणजे माझ्याकडं किती कापड येईल? साडेतीनशे रुपयामध्ये साडेतीनशे रुपयात मला सात मीटर कापड येईल. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहू. साडेसात वर्ष एकोणतीस महिने वजा अडीच वर्ष बरोबर किती? साडेसात वर्ष म्हणजे त्याचं महिन्यामध्ये रूपांतर होतं नव्वद महिने, बरोबर आहे. पुन्हा एकोणतीस महिने आणि वजा अडीच वर्ष याचं महिन्यामध्ये रूपांतर होतं तीस महिने. किती महिने? तीस महिने. मग पहा नव्वद महिने अधिक एकोणतीस महिने वजा तीस महिने. मग पहा यांची वजाबाकी जर आपण केली एकशे एकोणीस वजा तीस बरोबर एकोणनव्वद महिने. हे एकोणनव्वद महिने. मग एकोणनव्वद महिन्याचं आपण वर्षामध्ये जर रूपांतर केलं तर बारा साती चौऱ्याऐंशी म्हणजे सात वर्ष आणि चौऱ्याऐंशी म्हणल्यानंतर राहिले किती? पाच महिने, बरोबर आहे. बारा साती चौऱ्याऐंशी आणि राहिलेले पाच महिने म्हणजे सात वर्ष पाच महिने हा पर्याय येतो. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चार. चला मुलांनो पुढील व्हिडिओ की पहा की दिलेलं गणित पहा. शीतल दक्षिणेकडे वीस किलोमीटर चालते. या ठिकाणी शीतल उभा आहे, या ठिकाणी शीतल किती दक्षिणेकडे ते किती चालते? वीस किलोमीटर, वीस किलोमीटर. मग पुन्हा ती वळते आणि पूर्वेकडे किती जाते? दहा किलोमीटर. कुठे जाते? पूर्वेकडे. आणि पूर्वेकडे गेल्यानंतर मग वळून ती पुन्हा दक्षिणेकडे पुन्हा पाच किलोमीटर चालते. वळते आणि पुन्हा काय करते? पाच किलोमीटर दक्षिणेकडे चालते. मग वळून ती पुन्हा पश्चिमेकडे दहा किलोमीटर चालते. किती चालते? दहा किलोमीटर चालते. मग पुढचा प्रश्न असा विचारलाय तर मूळ अंतरापासून या मूळ अंतरापासून आता ती किती किलोमीटर अंतरावरती असेल? मग लक्षात आलं असेल मूळ अंतरापासून ती वीस किलोमीटर आणि हे म्हणजे छितलं किती? पाच किलोमीटर, म्हणजे वीस अधिक पाच बरोबर पंचवीस किलोमीटर ती मूळ अंतरापासून असेल. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहू. सदुसष्ट या संख्येचा वर्ग करा. मग सदुसष्टचा वर्ग करत असताना आपण वर्ग काढण्याची माझ्या काही व्हिडिओमध्ये मी वर्ग काढण्याची पद्धत हा व्हिडिओ दिलेला आहे, तो पहा. निश्चितच तुम्हाला पाच सेकंदामध्ये वर्ग काढता येईल. प्रथम या सातचं वर्ग करा. साती साती एकोणपन्नास, त्यामधले नऊ घ्या आणि चार बाजूला राहू द्या. ओके. त्यानंतर या दोन्हींचा गुणाकार करा. गुणाकार किती येतो? साही सत्त बेचाळीस आणि बेचाळीसची दुप्पट करा. किती येते? बेचाळीसची दुप्पट चौऱ्याऐंशी आणि त्याच्यामध्ये चार मिळवा, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी, आठ हातचे आले आठ. पुन्हा ह्या सहाचा वर्ग करा, सहा सहा छत्तीस आणि आठ किती येतो चव्वेचाळीस, म्हणजे ह्या सदुसष्टचा वर्ग येतो चार हजार आठशे एकोणनव्वद. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो दोन. एकदा या संख्येचा वर्ग, या दोन्हीचा गुणाकार आणि त्याची दुप्पट आणि पुन्हा या संख्येचा वर्ग, या पद्धतीने आपल्याला वर्ग करता येईल. दोनशे सत्तर नंतर येणाऱ्या दहाव्या विषम संख्येचे वर्गमूळ किती? दोनशे दोनशे सत्तर नंतर येणारी पहिली विषम संख्या आहे दोनशे एकाहत्तर अधिक दोन गुणिले नऊ, कारण का दोन विषम संख्येमध्ये फरक कितीचा असतो? दोनचा असतो. म्हणून दोनशे एकाहत्तर अधिक अठरा बरोबर यांची बेरीज करा, किती येते बेरीज? दोनशे आठ आणि एक नऊ, दोनशे एकोणनव्वद. या दोनशे एकोणनव्वदचं वर्गमूळ करायला सांगितलं, या दोनशे एकोणनव्वदचं वर्गमूळ किती येतं? सतरा. किती येतं? सतरा. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? दोन. पुन्हा एक गणित दिलेलं आहे पहा मुलांनो, की काय हे गणित पहा की दिलेल्या जी संख्या आहे दोन शून्य पाच आठ नऊ हे अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या पाच अंकी संख्यांची वजाबाकी करा आणि आलेल्या वजाबाकीतील अंकांची काय करा? बेरीज करा. मग मोठ्यात मोठी संख्या तयार काय होईल? नऊ आठ पाच दोन शून्य म्हणजे अठ्ठ्याण्णव हजार पाचशे वीस. आणि या ठिकाणची लहानात लहान संख्या दोन पुन्हा शून्य पाच आठ नऊ यांची वजाबाकी करा, एक तीन एक तीन नऊ सात सात म्हणजे सत्याहत्तर हजार नऊशे एकतीस यांची काय आली? वजाबाकी आली. मग या सर्व अंकाची बेरीज करा, सात आणि सात चौदा, चौदा नऊ तेवीस, तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस आणि एक सत्तावीस, म्हणजे या सर्व संख्येचे सात अधिक सात अधिक नऊ अधिक तीन अधिक एक यांची बेरीज किती येते? सत्तावीस. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? एक. चला तर मुलांनो, पाच वस्तूच्या खरेदीवर एक वस्तू मोफत दिली तर शेकडा सूट किती दिली?
दुकानदाराने
पहा, पाच वस्तूवर किती सूट दिली? एक सूट दिली. पाच वस्तूवरती एक, तर शेकडा सूट किती दिली? मग पहा, शेकडा सूट बरोबर पाच वस्तूवर किती दिली? एक, तर शंभराला किती? पाच एक पाच, पाच दोन शून्य, म्हणून शेकडा सूट किती दिली त्यानं? वीस, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. आपल्याला हे असंही सोडवता येतं की काय, पाच वस्तूची किंमत, पाच वस्तूंची किंमत किती झाली? शंभर, तर एका वस्तूची किंमत आपण मांडली तर किती होईल? वीस. पाच वस्तूची किंमत आपण शंभर रुपये मांडली तर एका वस्तूची किंमत किती असेल? वीस. मग आपल्याला शंभर रुपयावर एक वस्तूची सूट दिली म्हणजे कितीची सूट दिली? वीस रुपयाची. त्याची किंमत किती आहे? वीस, तर गुणुले शंभर शेकडा, हा शंभर एक शंभर म्हणजे वीस टक्के सूट दिली. म्हणून पाचवरती एक वस्तू तर शंभराला किती? तर वीस, म्हणून पर्याय क्रमांक किती आला? तीन. आणि ह्या शंभर वस्तू, पाच वस्तूची किंमत शंभर रुपये होती, एका वस्तूची किंमत किती? वीस, मग शंभरावरती एक वस्तू सूट दिली म्हणजे वीस रुपये सूट दिले, शंभर एक शंभर म्हणजेच वीस, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. चला मुलांना, पुढे एक व्हिडिओ दिलेला आहे, पुढे एक गणित दिलेला आहे, ते गणित पहा की काय की सत्तावीस, छत्तीस, पंचेचाळीस, चोपन्न आणि त्रेसष्ट यांची सरासरी किती? सत्तावीस, छत्तीस, पंचेचाळीस, चोपन्न आणि त्रेसष्ट या सगळ्यांचा जर विचार केला आपण तर याच्यामध्ये फरक कितीचा आहे? नऊचा आहे. याच्यामध्ये फरक, याच्यामध्ये फरक आणि याच्यामध्ये, या सर्वांमध्ये नऊचा फरक आहे, नऊचा फरक आहे. जर असा जर समान फरक असेल, समान फरक असेल तर मधली संख्या, मधली संख्या काय असते? सरासरी असते. म्हणून याच्यामध्ये असणारी मधली संख्या कोणती आहे? पंचेचाळीस. कोणती आहे? पंचेचाळीस. म्हणून या पाच संख्यांची सरासरी किती येते? पंचेचाळीस. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. जर समान फरक नसेल तर आपल्याला याची जर सरासरी काढायची असेल तर या सर्व अंकाची बेरीज करा. जेवढे अंक आहेत एक दोन तीन चार पाच असे जेवढे अंक असेल तेवढ्याने त्याला भागा, म्हणजे आपल्याला सरासरी मिळते. परंतु इथं समान फरक आहे त्यामुळे मधली संख्या या संख्येची काय असते? सरासरी असते. चला तर मुलांनो, पुढील व्हिडिओ पाहूया.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.